तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता मागं तुम्हाला पाठीमागे हिरवीगार आपली सुबाबूळ दिसत असेल. कारण बघा बऱ्याच जणांचा असा विषय असतो की सुबाबूळ जास्त प्रमाणामध्ये खाऊ घातली की शेळ्यांना हागवण लागते, पिल्ले बोळकांतात आणि आपले काय म्हणतो शेळी एखादी गाबडू वगैरे शकते, अशा बऱ्याच जणांच्या गोष्टी असतात. हे बघा तुम्हाला सांगतो, कोणताही चारा असो, सुबाबूळ असो, मेथी घास असो, दसरथ घास असो, एक तो एक चारा जर जास्त प्रमाणामध्ये जर खाण्यात आला तर शंभर टक्के अडचणी होतात बरं का, तो विषय वेगळा आहे. पण याचा अर्थ असा नाही की फक्त सुबाबुळीमुळेच अडचणी होतात, तो कोणत्याही चाऱ्यामध्ये होत असतात. त्याच्यामुळे सुबाबुळीला तुम्ही म्हणजे हे समजू नका किंवा कमी समजू नका किंवा शेळ्यांसाठी चारा चालत नाही वगैरे असं समजू नका. सुबाबुळ अत्यंत महत्त्वाचा चारा आहे शेळीपालनामध्ये. बघू शकता पंधरा ते वीस दिवसाच्या अगोदर व्हिडिओ टाकला होता, काय सुबाबुळ आलेले बघा. आणि एक गोष्ट, सुबाबुळची लागवड समजा बंदिस्त शेळीपालनामध्ये धुऱ्या बंदऱ्यावर करण्यात मजा नाही. कोणीतरी येते फाटा मोडते टाकून जाते, ते सुबाबुळीचं झाड कधी वाढलेलंच पाहायला भेटत नाही. त्याच्यामुळे प्रॉपर रानामध्ये लागवड करायची, त्याच्यामुळे होतंय काय, व्यवस्थित पुरवणी जाते. आणि एक दुसरी गोष्ट लक्षात असू द्या, चव्हाळ रान जे म्हणत असतो जिथं पाणी वगैरे थांबते त्या ठिकाणी आपण सुबाबुळ लागवड केलेली आहे. त्याच्यामुळे कसं आता पूर्ण मागचे व्हिडिओ तुम्हाला <clears throat> अवकाळी पावसाचे जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड सुद्धा केलेला आहे. इथं पूर्ण पाणी थांबलेलं होतं तरी सुद्धा बघा सुबाबूळ किती भारी सुबाबूळ आलेले आहे, एक नंबर सुबाबूळ आलेले आहे बघा. असं अशा चारावरील बंदिस्त शेळीपालनामध्ये वापरल्या पाहिजे. तुम्ही कुठेतरी बारा महिने एक ते एक चाऱ्यावरती जर सुबाबूळ आपलं शेळीपालन जर करायचं म्हणलं तर शंभर टक्के अडचणी होणारच आहेत ना. तर बघू शकता आता इथपर्यंत आपण कट केलेली सुबाबूळ होती, बघू शकता फुटवे किती जबरदस्त झालेले आहेत. काय फुटवे झाले आहेत बघा सुबाबुळीला, एक नंबर फुटवे झाले आहेत, एक नंबर. आणि आता ही सुबाबूळ कोणती आहे, जात कोणती आहे, तुम्ही कुठून मागवली, हे बघा ही सुबाबूळ आहे बिल्डर सुबाबूळ. तुम्ही बिल्डर सुबाबूळ सर्च करू शकता, यूट्यूबवरती असतील व्हिडिओ भरपूर. आता हे बघा, हे कट केलेली नव्हती सुबाबूळ आपली, हे बघा किती जबरदस्त सुबाबूळ आहे, तुम्हाला दिसत असेल. अशा जर चारावरीने जर वापरल्या, आणि बऱ्याच ठिकाणी होतंय का मी तुम्हाला सांगतो बघा, मावा वगैरे पडलेला असतो सुबाबुळीवरती, मेथीघासवरती मावा पडत असतो, बऱ्याच ठिकाणी मावा पडलेला, ते जर तुम्ही जर शेळ्यांना जर टाकलं तर हगवण लागणं, शेळ्यांना मावा होणं, ह्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं समजा इतर कोण्या कीटकाचा वगैरे प्रादुर्भाव असेल तर व्यवस्थित फवारणी करून घ्यायची, आणि ते फवारणी झाल्यानंतर जे काही पुन्हा टाकण्याचे जे जेव्हा योग्य होईल त्यावेळेस ते चारा वापरायचा आपल्या शेळीपालनामध्ये. ह्या गोष्टी लक्षात असू द्या, कारण नुसता चारा लावला म्हणजे झालं का, त्या चारांची निगा, तो चारा उत्कृष्ट आहे का, म्हणजे शेळ्यांना खाऊ घालण्याचे योग्य आहे का. आता बघाय चारा हा बघाय सुबाबूळ किती जबरदस्त सुबाबूळ आहे, एक नंबर. आणि दुसरी गोष्ट, फक्त टिल्लू ट्रॅक्टर जाण्याजोगे, तसं तर आपली मेहनत बैलावरची असते, पण लहान ट्रॅक्टर जा जाण्याएवढी आपली सरी सोडलेली होती, त्याच्यामध्ये लागवड केलेली आहे सुबाबुळीची. आता तुम्ही बघू शकता इकडे बघा, मस्तपैकी आपण सुबाबूळ लावली एक किलो, घनदाट पद्धती पद्धतीनं लागवड केलेली आहे, एकदम म्हणजे बी असं शिपतच गेलेलं होतं आपण दंडामध्ये, त्याच्यामुळे चाड्यानं वगैरे पेरून आपण लागवड करू शकतो, त्याच्यामध्ये काय असं विषय नाही, फक्त लागवड पद्धत आहे ती व्यवस्थित. आणि एक नंबर फुटवे होता सुबाबुळीची, बघू शकता. आता मस्तपैकी एक ते दोन महिन्यामध्ये आता बघा ही सुबाबूळ किती भारी येणार आहे. इकडं बघा ही सावकाश सावकाश मागे यायला लागले सुबाबूळ. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश काय की बिल्डर सुबाबूळ आहे, आपण मिरजून मागवलेली आहे सुबाबूळ आणि मस्तपैकी आता एक नंबर पाणी वगैरे ह्याला दिलेलं आहे. आणि युरिया खत एकदम कमी प्रमाणामध्ये एक डोस दिलेला आहे युरियाचा, ते पण एक सुबाबूळ लावून एक वर्ष झालं आता वापरतोय. आणि पूर्ण लेंडी खत जिथं तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण लेंडी खत आहे. जे रोजचं एक दोन टोपले जे काय आपलं लेंडी खत निघतंय ते मी आणून ह्या दसरथ घासामध्ये, सुबाबळीवरती, मेथी घासावरती असं टाकत राहत असतो. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश काय की म्हणूनच माझं शेळीपालन, बऱ्याच जणांचा विषय असतो की बाबा तुमचं शेळीपालन एवढ्याच वैरणीवरती कसं काय चालतंय, हेच कारण आहे. मी जेवढ्या कमी वैरणी वापरतो मान्य आहे मला, पण जबरदस्त वैरणी वापरत असतो मी शेळीपालनामध्ये. बघू शकता एक नंबर सुबाबूळ आहे. तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला सुबाबूळ कशी वाटली. बघा आणि फुटवे बघा, एक नंबर पानं वगैरे. अशा चारणी वैरणी वापरत चला मित्रांनो शेळीपालनामध्ये, तेव्हा कुठेतरी आपलं बंदिस्त शेळीपालन होते. कारण बऱ्याच जणांचा काय विषय असतो, शेळ्यांना एक दोन तास बाहेर फिरवल्याशिवाय शेळ्या तंदुरुस्तच राहत नाहीत. तशातला काहीच विषय नाही. बारा महिने थोडा थोडा खुराक द्या व्यवस्थित, काहीच अडचणी आणि मस्तपैकी चालू दे तुमचं नियोजन. हे बघा आता आपण सुद्धा आपल्या शेळ्यांना खुराक चालू करणार आहोत. आपल्या शेळ्यांना काय जास्त नाही खाण्यासाठी हे बघा फक्त आता सध्या विचार करायला गेलं तर तुरीचं गुळी आणि फोर जी बुलेट नेपियर आणि थोडीफार आपले तिथं आजुऱ्यावरती सुबाबूळ जी आहे तिथं ती सुबाबळीवरती आपलं शेळीपालन चालू आहे. त्याच्यामुळे शेळ्यांना खुराक द्या. सिंपल आहे शेळीपालन, काहीच नाही. चारा कमी आहे, मस्तपैकी खुराकावरती थोडंसं भर द्या, कॅल्शियम थोडंसं रेग्युलर वगैरे वापरा. खुराक आपल्या गावाचं चारा वैरणी भरपूर आहेत, तुम्ही दिवसातून वेगवेगळ्या प्रकारचे चार ते पाच चारा वैरणी टाकू शकता. बंद करून टाका खुराक, कमी करा खुराक, कॅल्शियम थोडंसं कमी करा. ह्या गोष्टी तुमच्या फार्मचा समतोल तुम्ही राखायचा असतो, ह्या गोष्टी लक्षात असू द्या. आता इकडे बघा दसरथ घासला आपण पाणी दिलेलं आहे. सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये व्यवस्थित कापणी येते. आता हे पातळ तुम्हाला दिसत असेल, सावकाश सावकाश होतंय ते व्यवस्थित. बघू शकता दसरथ घास एक नंबर दसरथ घास आलेला आहे. आणि इकडं सुबाबूळ आता सध्या बघा शेळ्यांना मस्तपैकी आराम करत आहेत आपल्या शेळ्या. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्हिडिओमधून बऱ्याच जणांचा विषय होता की सुबाबूळ वगैरे दाखवा, तर एक नंबर सुबाबूळ आलेली आहे. आता त्याच्यामध्ये व्यवस्थित खुरपणीचं केलेली आहे आपण, फक्त कुळवून व्यवस्थित बोधं लावले की एक नंबर सुबाबूळ येत असते. आणि हो एक गोष्ट, उन्हाळ्यामध्ये सुबाबूळ बुडत नाही, एखादी पाणी दिलं ओके राहते, पुन्हा पाऊस पडला की ऑटोमॅटिक भरपूर प्रमाणामध्ये फुटवे होत असतात. फक्त समजा थोडे थोडे जर फुटवे झालेले असले कट करून घ्यायचं, जेणेकरून फास्ट वाढ होत असते. आता बघा फोर जी बुलेट नेपियर एक नंबर शेळी पालनाच्या दृष्टिकोनातून एक नंबर चारा आहे. बंदिस्त शेळी पालनामध्ये शंभर टक्के स्मार्ट नेपियर किंवा आपलं फोर जी बुलेट नेपियर दोन्हीपैकी एक चारा शंभर टक्के असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायलाच पाहिजे. आता तुम्हाला शेळ्या पण दाखवतो मी. आणि एक दुसरी गोष्ट, पावसाळा आहे बरं का, लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात असू द्या. आता बघा ही जी आपली पाण्याची टाकी आहे तिथं आपण व्यवस्थित पत्रा झाकलेला आहे, कारण कसं पावसाळ्यामध्ये होतंय काय, कुत्रे असो किंवा कुत्रे वगैरे पिसाळलेले वगैरे येणं, ते पाणी पिणं, त्याच्यामुळे एकतर पावसाळा त्याच्यामध्ये बाहेरची रोग वगैरे आपल्या दारावरती येऊन ठेपत असते, कुठंतरी भरपूर प्रमाणाचे रोग भरपूर अडचणी पाण्यामुळे होत असतात, त्याच्यामुळे पाण्याची व्यवस्थित काळजी घेत चला. बघू शकता हे आपल्या शेळ्या आहेत, तुम्हाला दिसत असतील, मस्तपैकी चालू आहे नियोजन एक नंबर. आणि ऊन भरपूर आहे सध्या, कारण सध्या आम्ही पावसाची भरपूर प्रमाणामध्ये वाट बघत आहोत. मला दिसत असेल स्प्रिंकलर लावलेला इथं.
सोयाबीन वगैरे एक नंबर नियोजन आहे. तर सांगायचा उद्देश काय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं सांगायचं होतं की सुबाभूळ ही अत्यंत महत्त्वाच्या शेळी पालनामध्ये. बघू शकता आपल्या शेळ्या सुबाभूळ वगैरे खाल्लेले जातात आतमध्ये. बघा इथं बसलेल्या शेळी वगैरे. ह्या शेळीला आज ताप आलेला होता, एन पी सेरा वगैरे दिलेला आहे तिला, त्याच्यामुळे होते ते कवर, काय ताण घ्यायची गरज नाही. तर ठीक आहे, रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा आपलं गोळी तिथं पण स्टोअर करून ठेवलं ठेवलेलं होतं आपण, पण त्याच्यामध्ये अर्ध गोळी चांगलं निघालं, अर्ध गोळी अवकाळी पावसामुळे त्याच्या खालून पाणी गेल्यामुळं खराब झालं, त्याच्यामुळं आता पर्याय नाही त्या ठिकाणी. तर बघू शकता इथं आपल्या शेळ्या वगैरे मस्त खातायत, आराम करतायत इकडं बघा. तर रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.